अं, मला इथे एक आज अनाऊन्समेंट करायची आहे की महावीर हॉस्पिटलमध्ये कधी तुम्हाला काय होऊ नये, पण दिव्यांग लोकांना आज मी इथे डिक्लेअर करते की काहीही झालं काही कारणास्तव तर तुमचा पूर्ण ट्रीटमेंट हे महावीर हॉस्पिटलमधून अख्खं फ्री होणार. तर त्याच्यासाठी मी हे अनाऊन्समेंट करते आहे. आणि कामशेतच्या कचरा डिपोसाठी सर, मी तुम्हाला परत एक विनंती करते की आम्हाला कचऱ्यासाठी जागा द्या आणि काय प्रोसिजर असेल ते आम्ही करून घेऊ. Thank you once again. सर्वांना हॅपी दिवाळी.
आजच्या या कार्यक्रमाचे मध्ये आवर्जून उपस्थित असलेले बीडीओ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम घडलेला आहे. तर या मध्ये आताच आमच्या डेप्युटी सरपंच अंजना मुथा यांनी डिक्लेअर केले, महावीर हॉस्पिटलमध्ये जेवढे बी दिव्यांग त्यांची पूर्ण ट्रीटमेंट, मग ती एक रुपयाची असू द्या की एक लाखाची असू द्या, दशलक्षाची असू द्या, ती पूर्ण ट्रीटमेंट महावीर हॉस्पिटलमध्ये behalf of the Anjana Mutha as a director त्यांनी ते अनाऊन्स केलेलं आहे आणि त्याला पूर्णता करण्याचं काम हे मी तुम्हाला शब्द देतो आणि एक पुढं करणार आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी एक कविता ज्या महिला.